सकल धनगर समाजाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार पूर्णामार्फत ST प्रवर्गात असलेल्या धनगर समाजाला STच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी व जालना येथे सुरू असलेले दीपक बोराडेचं उपोषण तात्काळ सोडण्याची मागणीसाठी निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सन 2014 साली बारामती येथे धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करू हा दिलेला शब्द अद्याप पाळला नाही. धनगर समाजाने अनेक आंदोलने केली, सरकारच्या शेकडो कॅबिनेट बैठका झाल्या, तरी सरकारने धनगर समाजासाठी ST आरक्षण अंमलबजावणीचा GR काढला नाही. आज ST आरक्षणासाठी 6 दिवसापासून संघर्ष योद्धा दीपक बोराडे हे जालना येथे उपोषण करीत आहेत. या उपोषणाकडे सरकारचे साफ दुर्लक्ष झाले आहे. दिनांक 24 सप्टेंबर 2025च्या आत उपोषण सोडून ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा चक्काजाम मोर्चे याहून उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनामध्ये दिला आहे व धनगर समाजाला आवाहन केले आहे की येत्या 24 सप्टेंबरला सर्व ताकदीनिशी जालन्याकडे कूच करायचे आहे. यावेळी पूर्णा तालुक्यातील सकल धनगर समाजात मोठ्या संख्येने तहसील कार्यालयात जमा झाला होता.
आज आम्ही पूर्णा तालुक्याच्या वतीनं तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेले आहे ST आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी आणि उद्या 24 तारखेला जालना येथे 500 गाड्याचा ताफा घेऊन आम्ही दीपक बोराडे यांना पाठिंबा देणार आहोत. आणि ह्या अंमलबजावणी जर 24 तारखेपर्यंत जर नाही केली तर पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल.
तमाम आमच्या धनगर समाजाने आज निवेदन दिलं आहे. तर घरावर तुळशीपत्र ठेवून दीपक बोराडे साहेब जालन्याला बसलेले आहेत. आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राज्यघटनेमध्ये STमध्ये आरक्षण दिलेलं आहे, पण आम्हाला महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्र्यापासून आम्हाला कोणी वालीदार झालं नाही. आज जर आमच्या समाजाला जर आरक्षण नाही भेटलं, अख्खा महाराष्ट्र पेटणार, महाराष्ट्र पेटणार. धन्यवाद.
ज्येष्ठ मंडळीनं पूर्ण सांगितलं की अंमलबजावणी झालीच पाहिजे, पण माझा कडक विचार आहे, शरद पवार असतील, देवेंद्र फडणवीस असताल, उद्धव ठाकरे असतील, 30 ते 40 वर्षामध्ये आम्हाला पवार साहेबांनी फसवलं आणि आता 15 वर्ष झालं आम्हाला तो देवेंद्र फडणवीसांना जो सत्तेवर आला 2014ला त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला STची आरक्षण देऊन आम्ही मागणी पूर्ण करू आणि आम्ही त्यांना सत्तेत बसवलं. पण आता आम्हाला आमच्या समाजाचे तर नेते आमच्यासोबत आहेत, हा काय हे नाही, पण जरी कोणी नसेल, हा सामान्य जे जनता आहे ना, ही एक एक घरातून चार चार लोक बाहेर पडलेत आणि ह्यानंतर जर आमचं STचं आरक्षण मिळालं नाही तर आम्ही घरात काय, आम्ही घरातसुद्धा मंत्र्यांना कोणाला राहू देणार नाही. विखे असेल, कोणी असेल किंवा शिंदे साहेब असतील, त्यांना आम्ही घरात त्यांच्यासुद्धा राहू देणार नाही, हे समजून घ्या म्हणा त्यांना. हा लक्षात घ्या, आम्ही गरीब तितकेच आहेत, पण आमच्यापाशी विरूबापू माटेगावचे कुऱ्हाड पण आहे. ही वेळेवर आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही त्यांना, हे माझा कडक विचार आहे.
आज मोर्चा काढला आहे, हैदराबाद गॅजेटमध्ये नमूद आहे, काय सांगणार आहात?
आमची जी मागच्या अनेक वर्षापासून धनगर समाजाची मूळ मागणी आहे की धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण भेटलं पाहिजे. हा जो समाजाचा न्यायिक लढा आहे, तर त्या लढ्यासाठी आणखीन लढा प्रखर व्हावा, प्रबळ व्हावा यासाठी जे दीपक बोराडे हे जालना येथे उपोषणास बसले आहेत, त्यांना पाठिंबा म्हणून आज तालुक्यातील सर्व धनगर समाज तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आणि आमची जी मागणी आहे ही मागणी मान्य व्हावी म्हणून पूर्ण तालुक्यातून प्रत्येक गावातून एक प्रतिनिधी म्हणून समाज आलेला आहे. तर आमची जी मागणी आहे मूळ ही सर्व समाजाची भावना आहे, आमच्या सर्वांची भावना आहे की आम्हाला धनगर समाजामधून ST प्रवर्गामध्ये आरक्षण भेटलं पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही आमची प्रशासनाला विनंती आहे.
नाही झालं तर काय करणार?
मोर्चे काढणार, आक्रमक वृत्तीने काम करणार आम्ही.
24 तारखेपर्यंत आहे समाजाचं व्यवस्थित समजा की निवेदन देणं, एक आपली न्यायिक पद्धतीनं मागणी करणं, पुढचं समाज बांधव जे ठरवतील ते
मोर्चामध्ये जास्तीत जास्त समाज.
तमाम धनगर समाजाच्या वतीनं आदरणीय तहसीलदार साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. धनगर समाज हा STमध्ये मागणी नाही आमची, आम्ही ऑलरेडी त्या STमध्ये आहे, फक्त अंमलबजावणी करणे एवढाच प्रश्न आहे. कोण्या महाशयाने माझी तर जिंदगी गेली, आता या पोरासोराला काहीतरी उपयोग होईल अशा रीतीनं आपण शासनाला आम्ही न्याय मागणी करतो. आणि न्याय मागणी आम्ही काही अतिरेकी वगैरे काही नाही, आम्ही कोणाला भांडण करणार नाही, त्याने आम्ही मागणी करण्यासाठी आलेले आहे. आमची एक अशी शासनाला समाजाच्या वतीने विनंती आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये अंमलबजावणी जर नाही केली, आम्ही मागणी नाही आमची, आमची अंमलबजावणी करा आहे. आम्ही STमध्ये ऑलरेडी आहोतच, फक्त आम्हाला सर्टिफिकेटाची मागणी करतोय आम्ही, ती द्यावी. नाही दिल्याच्या नंतर आता आपल्या जगामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये असा उद्रेक होईल तसा धनगर समाज उद्रेक करील, एवढी मी तुम्हाला प्रशासनात तुमच्या वतीनं शासनाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपले.
उग्र आंदोलन होईल जर राज्य सरकारनं जर आरक्षण नाही दिलं, उग्र आंदोलन होईल समाजाच्या वतीनं.
समाजातले जे आमदार मंत्री आहेत हे काय करतायत?
पाठिंबा आहेत.
हे कोणी पुढे येत नाही.
आम्ही आता लढाईला सैनिकच पुढे जाते, सरदार नसते पुढे.